नमो बुद्धाय, जय भीम. संपूर्ण विश्वाला ज्यांनी सुखशांती आणि दुःखमुक्तीचा मार्ग दिला असे महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध ह्यांच्या चरणी त्रिवार वंदन करते. त्याचबरोबर ज्यांच्यामुळे आज आम्ही ह्या समाजामध्ये मानवर करून जगत आहोत, ज्यांच्यामुळे आज आम्हाला हा एवढे मोठे वैभव प्राप्त झाले आहेत, असे संविधानाचे शिल्पकार, युगपुरुष, युगप्रवर्तक, भारतरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांच्या चरणी सुद्धा त्रिवार वंदन करते. आज आपण बोलणार आहोत एक अशा पुण्यकर्माबद्दल जे करायला अतिशय सोपं आहे, पण जरा विचार करा, आपण दररोज ते करतो का किंवा आपण त्याचा योग्य अर्थ समजून घेतला आहे का? हा जो पुण्यकर्म आहे हा करायला अतिशय सोपा आहे, पण आपण कधीतरी विचार केला का की आपण हा दररोज करतो का किंवा याचा अर्थ तरी आपण आजपर्यंत समजून घेतला का? तो शब्द आहे साधू. हो, फक्त साधू म्हणणं, पण यात किती अर्थ दडलेला आहे हे तुम्हाला माहिती आहे का? फक्त साधू म्हणणं ह्याच्यामध्ये, ह्या एवढूशा शब्दामध्ये किती अर्थ दडलेला आहे हे आपण सगळ्यांना माहिती आहे का? चला तर मग जाणून घेऊया साधू म्हणण्यामागचं खऱ्या अर्थानं पुण्य काय असते. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत साधू म्हणण्यामागचं खऱ्या अर्थाने पुण्य काय असते हे. बुद्ध धर्मात एक अत्यंत महत्त्वाचं पुण्यकर्म सांगितलेलं आहे, ते आहे पत्तानुमोदना. याचा अर्थ आहे इतरांनी केलेल्या पुण्यकर्माचं अनुमोदन करणं. जेही लोक जो कुणी पुण्यकर्म करत असेल त्याच्या पुण्यकर्माचं अनुमोदन करणं म्हणजेच पत्तानुमोदना. उदाहरणाने आपण ह्याला समजू, कोणीतरी दान केलं, कोणी ध्यान केलं किंवा कोणी धम्मचर्चा केली, आपण त्यांचं कौतुक केलं, मनापासून साधू म्हटलं तर त्यांचं पुण्यकर्म तर वाढतंच, परंतु आपल्यालाही त्याचं पुण्य मिळतं. कुणीही असो, जर एखाद्यानी धम्मचर्चा केली किंवा साधना केली किंवा ध्यान केला किंवा दान केला तर त्यांचं आपण कौतुक करायला पाहिजे आणि मनापासून मना आणि मनापासून साधू म्हटलं पाहिजे. असं केल्याने काय होते तर त्यांचं पुण्यकर्म तर वाढतेच, पण त्यांच्या पुण्यकर्माबरोबर आपलं पुण्यकर्मसुद्धा वाढते, आपल्याला सुद्धा पुण्य मिळतं.
बुद्ध म्हणतात अनुमोदन पुण्यं होती, म्हणजे अनुमोदन करणे हेही एक पुण्य आहे. कुणी दान करत असेल, कुठल्याही गोष्टीच्या कुठल्याही वस्तूचे दान करत असेल तर त्याचं अनुमोदन करणे हे सुद्धा एका प्रकारचं पुण्य आहे. तर साधू तर आपण म्हणतो, साधू तर म्हणायला पाहिजे, पण साधू म्हणायचे काही फायदे असतात का? तर हो, साधू म्हणायचे फायदे असतात. चार प्रकारचे साधू म्हणायचे फायदे आहेत. कोणकोणते आहेत तर ते आपण स्टेप बाय स्टेप आता जाणून घेऊयात. पहिला फायदा आहे पुण्य संचय. आपण स्वतः काही करत नसतानाही, आपण तर काही करत नाही आहो, कुठला कार्य करत नाही आहो, तरीसुद्धा दुसऱ्यांच्या कामाचा अनुमोदन केलं तर आपल्याला पुण्य मिळत असतो. म्हणून जर कुणी चांगला कार्य करत असेल, पुण्यकर्म करत असेल तर दुसऱ्याच्या चांगल्या कामाचं आपण अनुमोदन केलं तर आपल्याला सुद्धा त्याचं पुण्य मिळतं. हे पहिला फायदा आहे म्हणजे पुण्य संचय. दुसरा आहे मुदिता. मुदिता म्हणजे दुसऱ्याच्या आनंदात आनंद मिळणे. साधू म्हणणं म्हणजे दुसऱ्याच्या यशात आनंद साजरा करणं असते. जर आपण साधू म्हटलं तर दुसऱ्याच्या यशामध्ये आपलं आनंद साजरं करणं असते. हा आपला दुसरा फायदा असते साधू म्हणण्याचा. ही भावना मुदिता म्हणजेच सह आनंद ही ब्रह्मविहारांपैकी एक आहे. मुदिता म्हणजेच सह आनंद आणि हे जे आहे ते ब्रह्मविहारांपैकी एक आहे. तिसरा फायदा कोणता आहे तर सकारात्मक विचार आणि मनशांती. जेव्हा आपण चांगलं पाहतो किंवा चांगलं बोलतो तेव्हा आपलं मन ही कुशल होतं. जर आपण एखादी चांगली गोष्ट बोलतो किंवा एखादं चांगलं कार्य करताना कुणाला बघतो तर तेव्हा आपलं मनही कुशल होतो. क्रोध, मत्सर किंवा हेवा ह्यांना अजिबातही जागा राहत नाही, तर आपलं मन कुशल होतं. आखरी आणि चौथा फायदा कोणता आहे तर सामाजिक बंध आणि धम्म मित्रत्व. जेव्हा आपण दुसऱ्याच्या चांगुलपणाचं कौतुक करतो तेव्हा आपलं त्याच्याशी नातं दृढ होतं. आपला नातेवाईक किंवा अनोळखी एखादा माणूस, मित्र, परिवारातील काही कोणते सदस्य यांच्याबद्दल आपण यांच्या चांगुलपणाचं जेव्हा कौतुक करतो तेव्हा आपलं त्यांच्याशी नातं दृढ होत असते. आपण धम्म परंपरेला पुढे नेत असतो आणि अशा प्रकारे जी धम्म परंपरा आहे आपण त्याला पुढे नेत असतो.
एका वेळेस एका वृद्ध उपासकाने एका धम्मदान करणाऱ्या तरुणाचं पुण्य ऐकलं आणि त्याचं हे पुण्य ऐकून त्या वृद्ध उपासकाने त्याला फक्त एवढंच म्हटलं. काय म्हटलं? साधू, तुला धम्माच्या मार्गात यश मिळो. तुझ्या ह्या पुण्यकर्मामुळे साधू आणि तुला हा जो धम्माचा कार्य आहे याच्यामध्ये यश मिळो. तर त्याच रात्री त्या वृद्ध उपासकाला त्याच्या स्वप्नामध्ये buddha दर्शन झालं. त्याच्या फक्त एवढंसं म्हटल्यामुळे त्या रात्री त्या वृद्ध उपासकाला स्वप्नामध्ये बुद्धांचं दर्शन झालं आणि बुद्ध म्हणाले त्याला, तू ज्याच्या पुण्याचं अनुमोदन केलंस त्याने तुला पुढच्या जन्मात कुशलस्थानी जन्म मिळवून दिलं. त्याच्या फक्त पुण्यानुमोदन केल्यामुळे त्याला पुढच्या जन्मामध्ये कुशलस्थानी जन्म मिळालं. ही कथा आपल्याला सांगते, आपण जर कुणाच्या पुण्याचं कौतुक केलं तर ते पुण्य आपल्यालाही भागीदारी देतं. कुणी जर एखादा पुण्य कार्य करत असेल तर त्याचं कौतुक केलं पाहिजे, पुण्यानुमोदन केलं पाहिजे, ज्याच्यामुळे ते आपल्यालाही भागीदारी देतं आणि त्याच्यामुळे आपल्यालाही पुण्य मिळते. म्हणून पुण्याचं अनुमोदन करणे अतिशय आवश्यक आहे. तर पुण्याचं अनुमोदन तर केलंच पाहिजे, पण पुण्याचं अनुमोदन करताना आपल्या मनाची अवस्था कशी असायला पाहिजे, साधू म्हणताना आपल्या मनाची अवस्था कशी असायला पाहिजे. फक्त तोंडाने साधू म्हणणं महत्त्वाचं नाही. फक्त म्हणायचं म्हणून सगळे म्हणत आहे म्हणून मी पण साधू म्हणून देतो हे महत्त्वाचं नाही. तर ते म्हणताना मनापासून समाधान, सह अहंकार आणि प्रेमभाव असला पाहिजे. आपल्या मनामध्ये मनापासून समाधान असला पाहिजे, अहंकार अजिबातही नको आणि आपल्या मनामध्ये प्रेमभाव असला पाहिजे. जेव्हा आपण साधू असं म्हणतो तेव्हा मनात मत्सर नको, कुणाच्याही प्रती द्वेष क्रोध नको. त्याऐवजी आपल्या मनामध्ये काय असायला पाहिजे, समाधान असायला पाहिजे. कधी कधी काय असते की आपल्याला एखादा व्यक्ती आवडतही असेल किंवा नसेलही आवडत आणि त्यांनी जर चांगलं पुण्यकार्य केलं असेल तर आपल्या मनामध्ये असा विचार यायला नको की ह्याचं कशाला कौतुक करायचं, अशी वृत्ती अजिबातही यायला नको. तो किंवा ती चांगलं कार्य करत आहे, एखादा व्यक्ती तो असो किंवा ती असो जर चांगलं कार्य करत आहे हेच खूप मोठं आहे, ही वृत्ती असायला पाहिजे. आपल्यामध्ये असा दृष्टिकोन असायला पाहिजे की एखादी व्यक्ती चांगलं कार्य करत आहे तर फक्त त्याच्याबद्दल पॉझिटिव्ह विचार असायला पाहिजे.
आजच्या ह्या सोशल मीडियाच्या जगामध्ये लोक आपली कामं सर्वांसमोर मांडतात. सोशल मीडियाचा हा जो जग आहे हा खूप व्यस्त आहे आणि ह्या व्यस्त जगामध्ये लोक आपले कामं सर्वांसमोर मांडतात. कोणी ध्यान करत असते, कोणी व्रत पाळतं, तर कोणी सेवा करतं. आपण ह्या तिन्ही कार्यांमधून एकही कार्य नसेल करत तरीसुद्धा त्यांच्या चांगल्या कामाचं कौतुक करू शकतो. जो कोणी ध्यान करतो, व्रत पाळतो किंवा कुणाची सेवा करतो, आपण ह्या तीन कार्यांमधून एकही कार्य आपल्याला जमत नसेल किंवा आपण नसेल करत, तर जो व्यक्ती हे तिन्ही कार्यांमधून एक जरी कार्य करत असेल तर त्यांच्या चांगल्या कामाचं कौतुक आपल्याला करायला पाहिजे. साधू असं लिहा किंवा बोलून दाखवा आणि मनापासून अनुमोदन करा. जो कोणी व्यक्ती तुमच्या समोर असं चांगलं कार्य पुण्यकर्म करत असेल तर तुम्ही साधू लिहा. लिहायला काही जास्ती वेळ लागत नाही, किंवा त्याला बोलून दाखवा आणि मनापासून त्याच्या अनुमोदन करा. हा जो अनुमोदन आहे ह्याच्यामुळे त्यांना तर पुण्य मिळेलच, परंतु ह्या साधू म्हणण्यामुळे तुम्हाला सुद्धा त्याचा पुण्य मिळणार. हेच आहे डिजिटल युगातलं धम्म कार्यार्थ साधू. म्हणून आपण साधू म्हणायलाच पाहिजे आणि फक्त वरवरून नाही तर आपल्या मनापासून साधू म्हणायला पाहिजे. साधू म्हणत्या वेळेस आपल्या मनामध्ये कुणाच्याही प्रती द्वेष असायला नको. धम्म म्हणजे फक्त ध्यान, व्रत आणि उपासना नाही. धम्म म्हटलं म्हणजे फक्त ध्यान किंवा व्रत किंवा उपासना नाही, तर छोट्या कृतीतूनही मोठं पुण्य निर्माण होऊ शकतं. एखाद्या छोट्या कार्यातून सुद्धा खूप मोठं पुण्य निर्माण होऊ शकतं. साधू हा शब्द आहे आपल्या मनातल्या कुशल्याचा प्रतीक. साधू हा जो शब्द आहे हा आपल्या मनातल्या कुशल्याचा प्रतीक आहे. तो म्हणणं म्हणजे हा साधू शब्द म्हणणं म्हणजे आपण धम्मचक्रात भाग घेतोय, आपण समाजात सकारात्मकता पेरतोय. साधू म्हणणं म्हणजे आपण ह्या धम्मचक्रामध्ये भाग घेतोय, ह्या समाजामध्ये सकारात्मकता पेरतोय आणि आपण स्वतःही पुण्य वाढवतोय आणि आपण स्वतःचंही पुण्य वाढवतोय. हे सगळं केल्यामुळे आपलं सुद्धा पुण्य वाढतं. म्हणून आजपासूनच एक व्रत घेऊया. जेव्हा जेव्हा कुणाचं चांगलं कार्य ऐकू येईल किंवा आपल्या नजरेला दिसेल तर तेव्हा मनापासून म्हणूया साधू. एकत्र धम्मचक्र चालू ठेवूया. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर साधू असं कमेंटमध्ये नक्की लिहा. धम्म मित्रांमध्ये जरूर शेअर करा. तुमचे जे कोणी धम्म मित्र, धम्म मैत्रिणी असतील त्यांच्यामध्ये नक्की शेअर करा. आणि अजून अशाच पुण्यदायी विषयांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. साधू साधू साधू. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम.